मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. परवा एक चूक माझ्या हातून घडली ज्यात मी चुकीच्या माहितीच्या, अर्धवट पण म्हणणार नाही, चुकीच्या माहितीच्या आधारावर व्हिडिओ केला. त्यानंतर तो व्हिडिओ मी डिलीट केला आणि त्यावर क्षमा सुद्धा मागितली. ज्या ताईंच्यावरती हा व्हिडिओ, ताईंच्यावरती नाही माझ्या आईच्या वयाच्या आहेत त्या, त्यांच्यावरती मी जो विषय मांडला होता त्यांच्याशी मी प्रत्यक्ष बोललो आणि बोलून खूप छान वाटलं, त्यांना बरं वाटलं. राहिला प्रश्न मनसेच्या कार्यकर्त्यांचा, तर त्यांच्यासाठी एका यूट्यूबरचा आवाज बंद करण्याची ही उत्तम संधी असल्यामुळं ते माझ्यावर बोलत राहतील. पण Sushil Kulkarniच्याकडून एक असा चुकीच्या माहितीच्या आधारावरचा व्हिडिओ जातो तेव्हा त्या पापाचं प्रायश्चित्त करणं आवश्यक असतं. मी पापाचं म्हणतोय, कारण चुकीची माहिती जगाला सांगणं हे सगळ्यात मोठं पाप आहे असं मी मानतो. आणि अनालायझरचा जन्मच झालाय मुळात चांगखरी माहिती सांगण्यासाठीचा. त्यात जर मी चुकीच्या माहितीच्या आधारावर काही सांगत असेल तर ते मोठं पाप ठरेल आणि त्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून पुढचे काही व्हिडिओ पॉलिटिकल विषयावर करायचे नाहीत असं मी ठरवलंय. नाही करायचे काही व्हिडिओ त्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून आपल्याशी संवाद सुद्धा बंद होऊ नये आणि पुढचे काही व्हिडिओ हे पॉलिटिकल विषयावरचे असू नयेत असं मला वाटतं. कारण स्वतःलाच एकदा तपासून घेणं आवश्यक असतं. ज्यावेळी आपण पटकन व्हिडिओ करायचाच म्हणून काही बोलायला जातो तेव्हा तपासून घेणं आवश्यक असतं. काल संध्याकाळचा एक पॉलिटिकल पडलाय, त्यानंतर आता काही व्हिडिओ तरी पॉलिटिकल पडणार नाही त्याची काळजी घेईन. सामाजिक विषयाची व्हिडिओ असतील आणि ज्या दिवशी मी त्या अपराध भावनेतून बाजूला सरकेल त्या दिवशी मी मूळ विषयावर बोलायला येईल. चला आज बोलूया जरा विकासाच्या मुद्द्यावरती, राजकीय मुद्द्यावरती नाही. मंडळी, आपल्याकडं सायबर फ्रॉडचा विषय खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर चाललाय. सायबर फ्रॉड म्हणजे कुणाला तरी कॉल, तुम्हाला डिजिटल अरेस्ट, तुमचा पिन सांगा, तुम्हाला पैसे पाठवायचे आहेत, तुमची अमकी पॉलिसी आहे, पॉलिसीचे डिटेल्स द्या, तुमच्या आधार कार्डचे डिटेल द्या, असं करून तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे काढून घेण्याचे प्रकार प्रचंड वाढलेत. आणि या सायबर फ्रॉडला आळा बसला पाहिजे. सरकार आपल्या पातळीवर प्रयत्न करतंय, लोक आपल्या पातळीवर प्रयत्न करतायत, काही लोक स्वतःहून या विषयावरची जागृती निर्माण करतायत, पण खरंच फायदा होतोय का? या सगळ्या यंत्रणांचा, या सगळ्याचा उपयोग होतो आहे का, याचा विचार केला पाहिजे. आणि तो कसा विचार करायचा आहे?
खरंच तक्रारी होत आहेत का आणि तक्रारीतून काय साध्य होत आहे? पुन्हा राजकीय नको म्हणून मी दोन हजार एकवीस पासूनची पंचवीस पर्यंतची म्हणजे आत्ता मार्च पर्यंतची आकडेवारी आपल्या समोर आणली आहे. या तक्रारी दोन प्रकारे होत असतात. एक आहे तो N C C R P नावाचं एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर तक्रारी येत असतात. म्हणजे तुम्ही पण करू शकता N C C R P वर तक्रार. आणि दुसऱ्या तक्रारी आहेत ते टोल फ्री नंबरवर. दोन टोल फ्री नंबर आहेत, एक एकोणीसशे तीस नावाचा टोल फ्री नंबर आहे आणि दुसरा एकोणीसशे पंचेचाळीस नावाचा टोल फ्री नंबर आहे, ज्यावरती आपल्यासोबत झालेल्या फसवणुकीची तक्रार आपण करू शकतो. अशा किती तक्रारी येतात, किती तक्रारीचं निराकरण होतं, म्हणजे एकवीस पासून पंचवीस पर्यंत म्हणजे जवळपास पाच वर्षाचा अंदाज आपण घेतो आहोत, पूर्ण पाचही होत नाही. या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आलेल्या तक्रारी मला तुम्हाला दाखवायच्या. पोर्टलवरती आलेल्या तक्रारी आहेत एक लाख एकतीस हजार तीनशे एक्क्याण्णव तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तर टोल फ्री क्रमांकावरती तीन लाख दोन हजार एकशे सत्याऐंशी तक्रारी दाखल आहेत. तीन लाख दोन हजार एकशे सत्याऐंशी. जरा वेगवेगळ्या आता पोर्टलवरच्या तक्रारीचा आकडा पहिल्यांदा आपण बघूया, एक लाख एकतीस हजार तीनशे एक्क्याण्णव, तर एकशे सहासष्ट पॉईंट आठ करोड रुपये फ्रीज करण्यात किंवा रिकव्हर करण्यात सायबर विभागाला यश आलेलं आहे. तर टोल फ्री नंबरवरच्या तक्रारीमध्ये तीन लाख दोन हजार एकशे सत्याऐंशी तक्रारी दाखल आहेत, त्याच्यामध्ये चारशे चौसष्ट पॉईंट एकसष्ट करोड रुपये फ्रीज करणे किंवा रिकव्हर करण्यामध्ये यश आलेलं आहे. म्हणजे लोकांचा लुटल्या गेलेल्या पैशापैकीचा हा पैसा परत मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. जवळपास सहाशे करोड रुपये, जवळपास सहाशे, सहाशे पेक्षा जास्त होईल ते, कारण सहासष्ट चौसष्ट असा विचार केला तर सत्तर आणि साठ असा विचार करता एक चाळीस होईल आणि हे पाच सहाशे चाळीस करोड रुपये वाचवण्यात आलेले आहेत. तक्रार केली तर पैसे वाचू शकतात, फ्रीज होऊ शकतात, परत मिळू शकतात, पण तक्रार नोंदवली नाही, फसवल्या गेल्याची भावना आली तर ते होत नाही. जरा वर्षनिहाय आकडे आपण बघत बघत जाऊया, कोणत्या वर्षात जास्त झाले तेही लक्षात येईल, कुठली कुठली प्रकरणं होती तेही आपल्या लक्षात येईल. चला N C C R P पोर्टलवरती किती तक्रारी कोणकोणत्या वर्षात ते जरा आकडे बघूया. दोन हजार एकवीस साली तक्रारी आल्या दोन हजार नऊशे चोपन्न, तर जवळपास शून्य पॉईंट तीस कोटी म्हणजे तीस लाख रुपये वसूल करण्यात किंवा फ्रीज करण्यात आलेले आहेत. दोन हजार बावीस मध्ये सोळा हजार दोनशे बारा तक्रारी दाखल झाल्या, दोन पॉईंट चार करोड रुपये फ्रीज केले किंवा वसूल केले गेले. दोन हजार तेवीस मध्ये बेचाळीस हजार चारशे एकोणपन्नास तक्रारी दाखल झाल्या पोर्टलवरती, तीस करोड तीस पॉईंट सत्याऐंशी करोड रुपये यात फ्रीज केले किंवा वसूल झाले. दोन हजार चोवीस वर्ष हे फसवणुकीचं खूप मोठं वर्ष होतं. चोपन्न हजार पाचशे एकोणनव्वद तक्रारी तर एकशे चार पॉईंट ब्याण्णव करोड रुपये फ्रीज केलेत किंवा वसूल केलेले आहेत. दोन हजार पंचवीस साली म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे मार्च एंडपर्यंत पंधरा हजार एकशे सत्याऐंशी तक्रारी आहेत तीनच महिन्यात, तर सत्तावीस पॉईंट पंच्याण्णव करोड रुपये फ्रीज करणे किंवा रोखून धरण्यामध्ये यश आलेलं आहे सायबर विभागाला. यशस्वी यादव जे सायबर विभागाचे प्रमुख आहेत त्यांनी दिलेली ही आकडेवारी आहे. जरा आपण टोल फ्री नंबरवरची स्थिती काय आहे ते बघूया. दोन हजार एकवीस साली पाचशे एकोणसत्तर तक्रारी आल्या, त्यातले शून्य पॉईंट तेवीस लाख रुपये रिकव्हर करण्यात यश मिळालं. दोन हजार बावीस साली सहा हजार सहाशे सत्तेचाळीस तक्रारी दाखल झाल्या, त्यापैकी दोन पॉईंट एक्क्याऐंशी करोड रुपये वसूल करण्यात आले किंवा फ्रीज करण्यात आले. दोन हजार तेवीस साली ब्याऐंशी हजार सहाशे चौऱ्याऐंशी तक्रारी आल्या, एकाहत्तर पॉईंट त्र्याऐंशी करोड रुपये वसूल करण्यात आले किंवा फ्रीज करण्यात आले. पुन्हा दोन हजार चोवीस साल हे फसवणुकीसाठी सगळ्यात मोठं वर्ष होतं, तिकडेही मोठ्या तक्रारी होत्या पोर्टलवरती. इकडे तर चक्क एक लाख बासष्ट हजार आठशे पंचेचाळीस तक्रारी दाखल झाल्या आणि आज जवळपास तीनशे करोड रुपये वाचविण्यामध्ये सायबर विभागाला यश आलेलं आहे. एकोणपन्नास हजार चारशे बेचाळीस करोड रुपये तक्रारी प्राप्त झाल्या दोन हजार पंचवीस मध्ये या तीन महिन्यात टोल फ्री नंबरवरती एकोणनव्वद पॉईंट पंच्याऐंशी करोड रुपये वाचवण्यात यश आलेलं आहे. म्हणजे हे आकडे बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आपली फसवणूक होत असेल तर आधी ते समजून घ्या आणि न समजता चुकून झालीच तर कृपया तक्रार करा, म्हणजे तुमची रक्कम तुम्हाला वसूल करता येऊ शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्र हो, सावध राहायला शिका. सावध राहाल तर सावध होणार नाहीत. रहा सावध, होऊ नका सावध. नमस्कार.